आदिवासी आश्रम शाळेजवळील पेट्रोल पंपाला चौतीस गावातील नागरिकांचा विरोध. कोरपणा तालुक्यातील स्वर्गीय भाऊराव चटप आदिवासी आश्रमशाळा व स्वर्गीय संगीता चटप उच्च माध्यमिक विद्यालयात परिसरातील हजारो आदिवासी विद्यार्थी व विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. या शाळेच्या अंदाजे एकशे पन्नास मीटर अंतरावर पेट्रोल पंपाचे काम सुरू आहे. भविष्यात उक्त पेट्रोल पंपापासून शालेय विद्यार्थिनींना होणारी संभावित धोका लक्षात घेता कोरपणा तालुक्यातील चौतीस गावातील पस्तीसशे नागरिकांनी शहाऐंशी जिल्हाधिकाऱ्याकडे आक्षेप अर्ज दाखल केले आहे. पेट्रोल पंपासाठी संमती नाकारण्यात यावी, अन्यथा चंद्रपूर जिल्हा आदिवासी संघटनेकडून प्रस्तावित पेट्रोल पंप जागेसमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जिल्हा आदिवासी संघटनेचे संशय संजय खुशाल सोयाम, जि जितेश कुळमेथे यांनी पत्रपरिषदेत दिला आहे. कोरपणा तालुक्यात स्वर्गीय भाऊराव चटप आदिवासी आश्रमशाळा व स्वर्गीय संगीता चटप उच्च माध्यमिक विद्यालय ही मोठी व सर्व सुविधाजनक असून परिसरातील विद्यार्थ्यांना याचा फायदा होत आहे. परंतु याच दरम्यान आश्रमशाळेच्या परिसरातील एकशे पन्नास मीटर आत शाळेसमोर पेट्रोल पंपचे काम सुरू झाले आहे. भविष्यात मुलांना हानी पोहोचू शकते, विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर परिणाम देखील होऊ शकतो. शाळा, विद्यालय, वसतिगृह हे सार्वजनिक ठिकाणी असून या परिसरात पेट्रोल पंपाची परवानगी देणे उचित नाही, अशी माहिती संजय सोयाम यांनी दिली. पत्रपरिषदेला संजय खुशाल सोयाम, बंडू कुमरे, सुधाकर कुसराम, जितेश कुळमेथे, मंगेश सोयाम, प्रवीण गडचापे, मंगेश पंधरे आदी उपस्थित होते.
मौजा कोरपना येथील स्वर्गीय भाऊराव पाटील चटप आदिवासी आश्रमशाळा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय अंतर्गत ज्या अनुदानित ज्या शाळा आहेत त्यासोबतच या परिसरामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांचं वसतिगृह, त्याशी त्याशिवाय समाज कल्याण विभागाचं वसतिगृह आहे. अशा वेळे मौजा कोरपना येथील सर्वे क्रमांक तीस बट्टे चार अ बट्टे एक आराजी झिरो पॉईंट पस्तीस हेक्टर आर जमिनीवरती वसतिगृहाच्या बाजूला संबंधित गैरअर्जांचा त्या ठिकाणी पेट्रोल पंप त्या ठिकाणी होण्याचं त्या ठिकाणी बांधकाम चालू आहे. आमचं आमची मागणी ही आहे की मौजा कोरपना या ठिकाणी ज्या आदिवासी विकास विभागाच्या ज्या शाळा आहेत, वसतिगृह आहे, आदिवासी विकास विभाग आणि समाज कल्याणचं वसतिगृह आहे, त्या ठिकाणी हा पेट्रोल पंप व्हायला नाही पाहिजे ही आमची मागणी आहे. ते कारण याच्यासाठी की त्या ठिकाणी जवळपास अडीच हजार पेक्षा जास्त विद्यार्थी त्या ठिकाणी निवासी राहतात. त्याशिवाय विद्यार्थी आणि वसतिगृहाचं अंतर दीडशे म्हणजे त्यांचे जे नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्सपेक्षा कमी म्हणजे जवळपास दीडशे पेक्षा कमी अंतरावर त्या ठिकाणी पेट्रोल पंप त्या ठिकाणी बनतो आहे आणि सर्वच्या सर्व विद्यार्थी या ठिकाणी निवासी राहतात. भविष्यात कुठलीही दुर्घटना जरी घडेल तर हे संपूर्ण संपूर्ण विद्यार्थ्यांची प्रचंड मोठी हानी होईल, जीवितहानी होईल. आणि त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे की तो पेट्रोल पंप इतरत्र कुठल्याही ठिकाणी आपण दिलं पाहिजे.
आणि त्या विषयाला घेऊन आम्ही मान्य सन्मान्य जिल्हा अधिकारी महोदयांना आम्ही भेटलेलो आहोत आणि त्या विषयाला घेऊन ते ते देखील गंभीर आहेत अत्यंत. आणि हा विषय आम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतोय. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेला आमची विनंती असेल की आपण ज्या जे मुख्याधिकारी पंचायत नगरपंचायत कार्यालय मुख्याधिकारी कोरपना त्यांना देखील विनंती असेल की आपण देखील या प्रकरणाची गंभीरतेने दखल घेत तात्काळ दखल घेत विद्यार्थ्यांचं जीवनमान लक्षात घेऊन किंवा विद्यार्थ्यांची परिस्थिती लक्षात घेऊन आपण देखील एनओसी जे जे एनओसी आपल्याकडनं नाहरकत पडतो ते थांबवली पाहिजे. भविष्यात कदाचित आपण या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलात आणि एनओसी देण्याचा आपल्याकडनं चुकीने असा प्रकार जरी घडला तर संपूर्ण पस्तीस गावचे संपूर्ण आदिवासी बांधव, त्या ठिकाणचे संपूर्ण विद्यार्थी आणि पालक यांना सोबत घेऊन या ठिकाणी प्रचंड मोठा जन आंदोलन त्या ठिकाणी होत होईल हे आम्ही या आदिवासी संघटनांच्या मार्फत जाहीर करतो.